देवाभाऊंच्या महायुती सरकारचा निर्णय, जैन,बारी, तेली, खाटीक, लोणारी समाजाला न्याय. जैन धर्मियांसाठी स्वतंत्र महामंडळ तर बौद्ध शैक्षणिक संस्थांना 10 लाखाचं अनुदान. याबाबत अधिकृत असे की राज्यातील जैन, बौद्ध, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने निर्णय घेतला असून त्यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आले आहे. बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आले असून तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना 10 लाखापर्यंत अनुदान योजनेला महायुती सरकारने मंजुरी दिली आहे. महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजेच राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे.